शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाला तर आमदार व मंत्री यांच्या गाड्या फोडल्या जातील,कोणी अंगावर आले तर शिंगावर घ्या,, मच्छिंद्रभाऊ चिंचोळे. अखिल भारतीय छावा संघटना चाकण येथील कार्यालय येथे बैठकीत शेतकरी, अवैध धंदे, कष्टकरी, कामगार अशा विविध महत्त्वाकांक्षा प्रश्नांवर चर्चा झाली. समाजकार्य करत असताना जर कोणी राजकीय नेता किंवा गावगुंड आडवा किंवा अंगावर आला तर शिंगावर घ्या असा कडक इशारा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ चिंचोळे यांनी दिला व तसेच छावा संघटना विद्यार्थी आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री विजयभैया घाडगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देऊन पुणे जिल्ह्यात छावा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा ठराव करण्यात आला. येत्या काळात महाराष्ट्रातील महिलेवरील अत्याचार थांबले पाहिजे. चाकण व पुणे जिल्ह्यात कामगारांना न्याय दिला जाईल व छावा संघटना मोठ्या प्रमाणात वाढेल असे पुणे जिल्हा प्रवक्ते प्रवीण भाऊ करपे म्हणाले. तसेच येत्या काळात जर सोयाबीनला आठ हजार पाचशे हजार प्रति क्विंटल भाव नाही दिला तर येणाऱ्या काळात आमदार व मंत्री यांच्या गाड्या फोडल्या जातील असे मच्छिंद्रभाऊ चिंचोळे म्हणाले. तसेच यावेळी विविध पद नियुक्ती करण्यात आली. पुणे जिल्हा कार्याध्यक्षपदी सो आरतीताई कांबळे, पुणे जिल्हा सहसचिवपदी सो मनीषाताई तिखुळे, खेड तालुका अध्यक्षपदी सो शीतलताई साळुंखे, खेड तालुका उपाध्यक्षपदी सो कोमलताई कवडे, खेड तालुका उपाध्यक्षपदी श्री अरुणभाऊ कुंभार, खेड तालुका सचिवपदी श्री नागेशभाऊ भुजबळ, चाकण शहराध्यक्षपदी श्री प्रशांतभाऊ भामरे, दिव्यांग आघाडी खेड तालुका अध्यक्षपदी अकबरभाई पठाण या सर्वांचे नियुक्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री मच्छिंद्रभाऊ चिंचोळे, महाराष्ट्र कार्याध्यक्ष सो आशाताई फडके देशमुख, अल्पसंख्याक आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष शहा आलमभाई बेग, पुणे जिल्हा आरोग्य विभाग अध्यक्ष श्री डॉक्टर सतीश चिंचोळे, पुणे जिल्हा अध्यक्ष सो सुप्रियाताई मुळूक, पुणे जिल्हा उपाध्यक्ष सो मेघाताई चव्हाण देशमुख, पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष श्री विशालभाऊ भोसले, पुणे जिल्हा प्रवक्ते व खेड तालुका अध्यक्ष श्री प्रवीण भाऊ करपे, श्री केदारभाऊ भुजबळ आणि आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
अखिल भारतीय छावा संघटनेचे विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष व तसेच शेतकरी नेते विजयकुमार घाडगे पाटील शेतकऱ्यांना सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळावा म्हणून गेले सहा दिवस झालं आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तरी बरेच केंद्रीय मंत्री असतील, आमदार असतील यांनी भेट देऊन सुद्धा आणखीन कृषिमंत्री यांनी दखल घेतलेली नाही. दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत आहे. तरी मुख्यमंत्री व कृषिमंत्री यांनी तात्काळ त्यांची दखल घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा येत्या काळात जर त्यांना काही झालं तर कुठलीही मंत्र्याची गाडी असेल किंवा आमदारची गाडी असेल ही छावा संघटनेकडून फोडण्यात येईल. याला सर्वस्वी जबाबदार सरकार राहील. गेले कित्येक दिवस झाला महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा विषय असेल, धनगर आरक्षणाचा विषय असेल, यामध्ये सरकार कुठंतरी कमी पडते आणि याचाच फटका गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बसलेला आहे. तरी सरकारने आता तात्काळ ही दक्षता घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पराभूत होऊन घरी बसावे लागेल, ही तुम्ही काळजी घ्यावी. तसेच राज्य सरकारने आतापर्यंत ओबीसी समाज, मराठा समाज यामध्ये भांडणं लावण्याचं काम केलेलं आहे. तरी मराठा समाज व धनगर समाज यांना तात्काळ आरक्षण देऊनच निवडणुका कराव्यात, अन्यथा कुठलीही निवडणूक अखिल भारतीय छावा संघटना होऊ देणार नाही. आणि जरी झालं तर तुम्हाला याचा फार मोठा फटका बसेल, याची दखल तुम्ही घ्यावी.